देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी थेट जनतेला पत्र लिहिलंय. पण हे पत्र म्हणजे नुसतं पत्र नाही, हा आहे भारताच्या भविष्याचा एक रोडमॅप. स्वदेशीचा नारा आणि एक भारत श्रेष्ठ भारतचं विजन. ऐकायला एकदम फिल्मी वाटतंय ना? पण प्रश्न असा आहे की मोदींनी जनतेला आत्ताच हे पत्र का लिहिलं? यामागे त्यांची नेमकी योजना काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पत्राचा आणि स्वदेशीचा तुमच्या रोजच्या आयुष्यावर काय परिणाम होणार? चला मित्रांनो, आज या सगळ्या गोष्टी एकदम bolmh स्टाईल मध्ये सविस्तर पाहूया. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. पंतप्रधान Narendra Modi यांनी आपल्या खुल्या पत्रातून देशाला एक मोठा संदेश दिलाय. त्यांचे दोन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत, स्वदेशीचा नारा आणि Ek Bharat Shreshtha Bharat हे विजन बुलंद करणं. चला पाहूया पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, Swadeshi. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षांपूर्वी Vocal for Local हा नारा आला होता. आता मोदींनी याच गोष्टीला अधिक महत्त्व दिलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार आज आपण स्थानिक पातळीवर बनवलेल्या वस्तूंना आणि उत्पादनांना प्रोत्साहन देणं ही काळाची गरज आहे. यामागचा विचार साधा आहे. जेव्हा आपण आपल्या देशात बनवलेल्या वस्तू वापरतो तेव्हा आपल्या स्थानिक कारागिरांना आणि लघु उद्योजकांना आणि शेतकऱ्यांना थेट आधार मिळतो. यामुळे आपल्या देशात रोजगार वाढतो आणि आपली अर्थव्यवस्था मजबूत होते. म्हणजेच तुमचं एक छोटंसं पाऊल देशाला आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने मोठी मदत करतं. दुसरा आणि अत्यंत भावनिक मुद्दा म्हणजे Ek Bharat Shreshtha Bharat हे स्वप्न साकार करणं. आपला भारत विविधतेने नटलेला, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या संस्कृती आणि वेगवेगळ्या चालीरीती, पण या सगळ्या विविधतेत एक एकता आहे आणि तीच आपली खरी ताकद आहे. पंतप्रधान म्हणतात की या कार्यक्रमाला आपल्याला आणखी गती द्यायची आहे. यासाठी त्यांनी जनतेला आवाहन केलंय. आता तुम्ही काय करू शकता तर भाषा आणि संस्कृतीची देवाणघेवाण. आपल्या शेजारच्या राज्यांच्या भाषा, खाद्य संस्कृती आणि कला यांबद्दल जाणून घ्या. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे असाल तर थोडं तमिळ आणि पंजाबी शिकायचा प्रयत्न करा. दुसऱ्या राज्याचा प्रवास, शक्य असेल तेव्हा देशातील इतर राज्यांमध्ये प्रवास करा. तिथल्या लोकांची जीवनशैली अनुभवा. यामुळे आपले सांस्कृतिक संबंध अधिक घट्ट होतात. आपल्या संस्कृतीचा अभिमान, आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या देशातील संस्कृतीचा अभिमान बाळगा आणि ती इतरांना सांगा. हा फक्त एक सरकारी कार्यक्रम नाही, ही एक अशी मोहीम आहे जी देशातील प्रत्येक नागरिकाला भावनिकरित्या जोडते. जेव्हा आपण एकमेकांबद्दल आदर आणि प्रेम ठेवतो तेव्हा देश आपोआपच शक्तिशाली बनतो. आता तुम्ही विचाराल, यात मी काय करायचं? सांगते. सर्वप्रथम स्वदेशीचा संकल्प. घरात कोणतीही वस्तू घेताना ती आपल्या देशात बनलेली आहे की नाही हे नक्की तपासा. मेक इन इंडियाला सपोर्ट करा. परदेशी ब्रँड्सपेक्षा आपल्या लोकल ब्रँड्सला प्राधान्य द्या. यामुळे तुमच्या परिसरातील कोणाला तरी रोजगार मिळेल.
आणि एकतेचा प्रचार. कुठेही भाषिक किंवा प्रादेशिक वाद दिसला तर शांत राहून एक भारत श्रेष्ठ भारतची भावना पुढे घेऊन जा. आपण सगळे भारतीय आहोत हे लक्षात ठेवा. पंतप्रधानांनी आपल्या पत्रातून एक गोष्ट स्पष्ट केली आहे की देशातील प्रगती केवळ सरकारवर अवलंबून नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या छोट्या छोट्या योगदानावर अवलंबून आहे. तुमचा स्वदेशी वस्तूंवरचा आग्रह आणि तुमचं एकतेचं पाऊल याच गोष्टी भारताला विश्वगुरू बनवतील. पंतप्रधान मोदींचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलाय. आता कृती करायची वेळ आहे. तुमच्या आवडीच्या स्वदेशी प्रॉडक्टचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे देशातील अशा महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला सर्वात आधी मिळतील.